नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असून सुप्रसिद्ध अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मालिका चित्रपट विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री सोनाली चक्रवर्ती यांचं वयाच्या एकोणसाठाव्या वर्षी कोलकाता येथील रुग्णालयात निधन झालेलं आहे. सोनालीच्या एका जवळच्या मैत्रिणीने सांगितलं की अभिनेत्री सोनाली या बऱ्याच दिवसापासून अनेक शारीरिक व्याधींनी त्रस्त होत्या. त्यांचे शरीर त्यांना साथ देत नव्हते. त्यांना अनेकदा रुग्णालयात दाखल करावे लागले. गेल्या ऑगस्ट महिन्यात देखील त्या रुग्णालयात होत्या. त्यावेळी त्यांच्या पोटात पाणी साचलं होतं. सोनाली आजारी होत्या, पण त्यांनी आपले काम करणं बंद केलं नव्हतं. सोनालीच्या निकटवर्तीयांनी सांगितलं की या गंतचारा या मालिकेत सोलंकीच्या काकूच्या भूमिकेत त्या दिसत होत्या. आजारी असतानाही त्या काम करत होत्या. सोनाली चक्रवर्ती या यकृताच्या कर्करोगाने त्रस्त होत्या. त्यामुळे त्यांच्या उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री सोनाली चक्रवर्ती यांना भावपूर्ण श्रद्धांजली.